यश तुमच्या हातात असं म्हटलं की खूप जणांना नवल वाटते. काय? यश माझ्या हातात? हो हो, अगदी बरोबर. तुमचं यश तुमच्या हातात. ते कसं काय हे जाणून घ्यायचं आहे? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी वैशाली, graduate Gruhini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे यश तुमच्या हातात. हो, तुमचं यश तुमच्या हातात आहे, पण प्रश्न हा आहे की तुम्ही ते घट्ट पकडणार आहात की नंतर बघू म्हणून सोडून देणार आहात. आपण सगळे यशाबद्दल बोलतो, पण जेव्हा मेहनत करायची वेळ येते तेव्हा थकवा, भीती आणि शंका पुढे येतात. माझ्याने होणारच नाही, माझं नशीबच खराब आहे, इतर लोक माझ्यापेक्षा जास्त हुशार आहेत, हे सगळं खरंच आहे का, की फक्त स्वतःला थांबवायची कारणं आहेत? सत्य हे आहे की यश कुणाच्या नशिबात लिहिलेलं नसतं, ते रोजच्या डिसिजन्समध्ये तयार होत असतं. आज तुम्ही उठून काय करता, आज तुम्ही हार मानता की लढता, आज तुम्ही एक्सक्यूजेस देता की ॲक्शन्स घेता, यावर तुमचं उद्याचं यश ठरतं. यश म्हणजे अचानक मिळालेली गोष्ट नाही, ती असते शांतपणे केलेली मेहनत, ज्याबद्दल कुणालाच माहिती नसतं, फक्त तुमच्याशिवाय. जेव्हा कोणी बघत नसतं तेव्हा तुम्ही काय करता तेच ठरवतं उद्या लोक तुमचं नाव कसं आणि का घेणार. तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे संधी आहेत. फक्त एक गोष्ट कमी आहे, स्वतःवरचा अढळ विश्वास. लक्षात ठेवा, यश तुमच्याच हातात आहे, फक्त ते पकडण्याची हिंमत हवी. तुम्हाला जर लक्षात येत असेल की इतर कोणावर आपलं यश अवलंबून नाही आणि ज्या घडीला तुम्हाला हे कळेल तेव्हा तुमची खरी यशाची सुरुवात होईल. त्यामुळे स्वतःतच यश निर्माण करण्याची ताकद आहे हे ओळखा आणि यशाच्या दिशेने तुमचं पहिलं पाऊल टाका. मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडासाही इन्स्पिरेशनल वाटला असेल तर हो, मीही यश निर्माण करू शकतो, माझं यश माझ्याच हातात आहे असा सुंदर विचार घेऊन यशाकडे तुम्ही पुढे वाटचाल करा. चला तर मग अशाच एका छानशा नवीन प्रेरणादायी विषयासोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.